शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. आज सोळा डिसेंबर, तर सकाळचे सात वाजून वीस मिनिटं झालेले आहेत आणि आपण ऑनलाईन आलेलो आहोत. तर मित्रांनो, आता पहिले गाडी पुसू, अगरबत्ती लावू आणि मग चालू करूया करूया आपला I D आणि बघूया किती बिझनेस होतो आज दिवसभर. लवकर सुरुवात केलेली आहे, चांगली सुरुवात होईल आज. चला तर मग.
A few moments later.
तर सुरुवात झालेली आहे शंभर रुपयांनी मित्रांनो. आपण आपल्या स्पॉटला थांबलो होतो, तर तिथून मला एम्पायर इस्टेटचं भाडं लागलं, तर एकशे वीस रुपये सांगितले होते, पण म्हणले शंभर रुपये देतो. लय घासाघूस, मी म्हणलं डायरेक्ट शंभर रुपये भेटतील, सोडायला नको. तर बघा मित्रांनो, आता मी लोकेशनवर आलोय. तर इथून अशा भागात रस्ता दाखवतोय, तिथून रस्ताच नाहीये. म्हणजे ओलाचं असंच नाटक असतं, काहीतरी दुसरंच लोकेशन पाठवतंय. ते फोन करतंय मला, म्हणतोय इकडे या आणि तिकडे या लोकेशनवर. तर मी थांबलोय. एकशे ऐंशी. हा, तेच काय. तर ओलाची पहिली राईड कंप्लीट झालेली आहे आणि आपण ही ही राईड कुठं सोडली बघा, भोसरीमध्ये फोर्सिया कंपनी आहे, दाखवतो बघा किती मोठी कंपनी आहे फोर्सिया. मित्रांनो, आता आपण आहोत नेहरू नगरला. तर आतापर्यंत आपल्या ओलाच्या फक्त तीन राईड कंप्लीट झालेल्या आहेत. मग मी वैतागून Uber चालू केलं.
मोठ्याने दे.
मित्रांनो, आता आपण एक ओलाची ट्रिप जस्ट कंप्लीट केलेली आहे पन्नास रुपयाची. तर ती ट्रिप कॅन्सल झाल्यावर आपल्याला आले, मी कस्टमरला पिक केलं आणि म्हणजे कस्टमरला बसवलं, ओ टी पी टाकल्यावर त्यांनी सांगितलं मला की याच्या अगोदरचा जो ड्रायव्हर होता तो त्याच्याकडे माझी ट्रिप होती आणि त्याच्याकडे बहुतेक मोठे ट्रिप्स आले असेल, समजा ओलाची असेल तर उबरचे मोठे ट्रिप आले असेल त्याच्याकडं. तो ड्रायव्हर त्या कस्टमरच्या समोरून पुढे गेला आणि तिकडच्या कस्टमरला घेतलं आणि ह्यांच्या समोरून त्यांच्याकडे बघत गेला आणि कॅन्सल केली ट्रिप. तर असं ड्रायव्हर म्हणजे आपल्या रिक्षावाल्यांनी असं करू नका, मी असं सांगाल तुम्हाला, कारण आपली तुमच्यामुळं सगळ्यांची इमेज खराब होते.
तर तुमच्यामुळे सगळ्या रिक्षावाल्यांची इमेज खराब होती. आता तो माणूस काय काय बोलत होता तुम्हाला माहीत, मी सांगू शकत नाही, पण असं नका करू मित्रांनो. सगळ्या रिक्षावाल्यांची इमेज नका खरो खराब करू थोड्याशा पैशांसाठी. जर तुम्हाला ट्रिप आली, ओला उबेर ऑन आहे तुमचं, ओला उबेर rapido ऑन आहे, ओलावर ट्रिप घेतली तर उबर बंद करून ठेवा, rapido बंद करून ठेवा. तुम्हाला असं लालच येणार, ह्याच्यावर पन्नासची घेतली आणि त्याच्यावर शंभरची आली, तर असं असं नका करू, त्रास होतो कस्टमरला.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
तर आतापर्यंत आपण उबर ओलाला चार ट्रिप मारलेले आहेत आणि नंतर काय आपल्याला ओलाची एकही ट्रिप पडली नाही आणि वाजली नाही. तर वैतागून आपण दुपारी उबर चालू केलं होतं. तर उबर चालू केल्यानंतर उबरने आपल्याला कंटिन्यू ट्रिप देत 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 आतापर्यंत आपल्या दहा ट्रिप झालेल्या आहेत आणि इन्सेंटिव्ह राईड पूर्ण होतील की नाही सांगता येत नाही मला, तरी डिमांड कमी आहे असं वाटतंय. तरी बघूया, ट्राय करूया. दहा ट्रिप मारणं काही आपल्याला जड जाणार नाही, कारण समजा एका तासाला समजा तीन ट्रिप मारल्या तर तीन ट्रिक नऊ दहा, मग तीन साडे आता किती वाजले, पाच आणि तीन आठ, नऊ वाजेपर्यंत तरी आपल्या व्हायला पाहिजे इन्सेंटिव्ह राईड. आणि बिझनेस चांगला झालेला आहे आतापर्यंत तरी, अकराशे रुपयापर्यंत अर्निंग झालेलं आहे आपलं. पाच वाजणार आहेत. तर आतापर्यंत बघा उबरला सातशे पंधरा रुपये झालेले आहेत आणि ओलाला ओलालाही बघा नेट अर्निंग झालंय ओलाला चार ट्रिप मागं दोनशे एकोणसाठ आणि कॅश घेतली तीनशे एकवीस. हे तीनशे एकवीस आणि हे सातशे आणि दीडशे रुपये प्रायव्हेट बुकिंगचे झालेले आहेत.
Received one hundred.
तर बघा मित्रांनो, तुम्ही गाडी चालवताय, मागं कस्टमर बसले तर तुम्ही उगाचच कस्टमरला बोललं नाही पाहिजे. आणि बऱ्याच जणांना काय होतं की आवडत नसतं की असं कॉन्व्हर्सेशन आपलं ड्रायव्हर आणि कस्टमरसोबत. तर तुम्ही काय बोलताय, त्याचा मू मूड कसा असेल, तो काय रिॲक्ट करेल, आणि समजा त्याला जर तुमचं बोलणं आवडलं नाही, तुम्ही वेगळंच काहीतरी बोलला आणि त्यांनी डायरेक्ट तो डायरेक्ट तुम्हाला स्टार देणार आणि कंप्लेंट करणार तुमची. आणि लेडीज असेल तर बिलकुल बोलू नका, आपल्या कामाशी काम, फक्त ओ टी पी घ्यायचा आणि ड्रॉप करायचं. ड्रॉप करताना फक्त पैसे सांगायचे लेडीजला, अजिबात एक्स्ट्रा बोलायचं नाही, हे तुमच्यासाठी भल्यासाठी आहे. तर ओला असू दे, उबर असू दे, rapido असू दे, तुम्हाला जी अमाऊंट ट्रिप एंड केल्यावर जी अमाऊंट तुम्हाला दाखवते ती तुम्ही कसल्याही परिस्थितीतून कस्टमरकडून घेणं ज म्हणजे तुमची जबाबदारी आहे. ओला उबर त्याच्यासाठी काही करू शकत नाही. आता जसं की आता जस्ट एक मी उबरची ट्रिप एंड केली, फिफ्टी नाईन दाखवलं होतं कस्टमरला बिल पहिल्यांदा आणि एंड केल्यावर एकशे सात रुपये दाखवले. तर वरचे ते कॅन्सलेशन आउ आउटस्टँडिंग होतं त्यांचं. तर समजा त्या लेडीजनी मला म्हणली असती की वरचे मी देतच नाही, मी कॅन्सल केलीच नाही, मी देणारच नाही, तर मी काय करायचं होतं? तर अशा परिस्थितीत मी काही करू शकत नाही. फक्त एक ऑप्शन भेटतो आपल्याला ॲपमध्येच असतो की बाबा ह्यांनी मला पूर्ण पैसे दिले नाही, पण सहसा झालं तर ठीक, नाही तर होत नाही तसं आउट आपल्याला पैसे पूर्ण भेटत नाही. कारण सांगतो तुम्हाला, माझ्यासोबत असं बऱ्याचदा झालेलं आहे की कस्टम कस्टमर कॅन्सलेशन अमाऊंट देत नाही. तर मित्रांनो आता सी एन जी भरून घेऊया, कारण बघा इथं रेडवर आली आहे, रिझर्ववर गाडी लागलेली आहे आपली. तरी आपली गाडी इथून दहा किलोमीटर पळू शकते रिझर्ववर, पण नको आपल्याला सी एन जी उद्या पण लागेल सकाळी, आणि आता सी एन जी भरूनच घेऊया. तर बघा मित्रांनो, जो कडून रावेत आणि रावेतवरून चाफेकर चौक आणि बिर्ला हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडवर एवढी भयानक ट्रॅफिक असते संध्याकाळी सात वाजल्यानंतर. कारण सांगतो तुम्हाला, सगळ्या ज्या मोठ्या बसेस असतात लक्झरी बसेस, त्या रूटवर येतात आणि तिथूनच जातात डांगे चौका थ्रू. तर एवढी भयंकर ट्रॅफिक, आधीच रोड त्याच्यामध्ये आता ते लोकांना चालण्यासाठी काय असतंय ते पदपथ, आता इंग्लिश नाव मला येईना, पदपथ फुटपाथ, हा तर ते फुटपाथ बनवायला घेतलेले आहेत त्यांनी आणि त्याचं काम चालू आहे, खांदलेलं आहे बऱ्याच ठिकाणी. तर अवॉइड करा ह्या टायमात, संध्याकाळी सातच्या नंतर आठ वाजेपर्यंत तिथं जाव, साडेसहाच्या नंतर मी तर म्हणेन आठ वाजेपर्यंत त्या रूटला कुठलंही भाडं घेऊ नका, उगाचच तुम्ही अडकणार तिथं विनाकारण. तर या टायमाला इतर ठिकाणचं तुम्ही कुठलंही भाडं घेऊ शकता. तर मित्रांनो भूक लागली होती, तर डीमार्टच्या इथून पॉपकॉर्न घेतलेत पंधरा रुपयाला, एवढं मोठं, आणि चीज पॉपकॉर्न एकदम मस्त टेस्ट असते त्यांची. तर पॉपकॉर्नवरून आठवलं, मी काल छत्रपती संभाजी महाराजांचा पिक्चर जो आलाय, मराठी पिक्चर मस्त एकदम, तर तो बघायला गेलतो मॉलमध्ये. कुठं? फिनिक्स मॉल आहे जो वाकडला. तर मला हसायला येतंय, मी पॉपकॉर्न कितीच घेतलं होतं तुम्हाला सांगतो, चारशे वीस रुपयाचं स्मॉल साईजचं पॉपकॉर्न घेतलं होतं. एकशे ऐंशी रुपयाला दोन समोसे घेतले होते, म्हणजे मी आणि माझ्या दोन मुली आणि बायको. तर त्यांच्यासाठी आपण काल म्हणजे साडेसहाशे रुपये गेले. तिकीट होतं तीनशे रुपयाचं पर पर्सन आणि पॉपकॉर्न होते चारशे वीस रुपयाला एक स्मॉल साईज. तर विचार करा हे लोक किती लुटतात आपल्याला पिक्चरच्या ह्याच्यामध्ये.
तर नऊ वाजलेत आणि आता आपण पॅकअप करणार आहोत. तर ओव्हरऑल सकाळपासून आपण आज सकाळी साडेसात वाजता निघालो होतो, साडेसात ते साडेबारा असं आपण अर्निंग केलेलं आहे. आणि संध्याकाळी चार वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत मस्त काम झालेलं आहे. आज दहा तास काम केलेलं आहे. दहा तासात किती गाडी पळाली आहे तुम्ही बघा. तर दहा तासात एकशे त्रेचाळीस रु किलोमीटर एकशे त्रेचाळीस किलोमीटर गाडी चालवलेली आहे आज आपण. तर ओलाला चारशे पासष्ट रुपये कॅश घेतलेले आहेत. ओव्हरऑल चारशे रुपये झालेले आहेत. बुके पैसे म्हणजे रुपये चारशे रुपये झालेले आहेत आणि कॅश आपण ओलाची घेतली चारशे पासष्ट रुपये. आणि टोटल उबरचे केलेले आहेत साडे अकराशे काहीतरी, अकराशे बासष्ट. स्क्रीनशॉट लावेल मी तुम्हाला दाखवण्यासाठी. तर दहा तास काम केलेलं आहे आणि चांगलं काम झालेलं आहे. आता बघा तुम्ही किती टोटल होतीये, दाखवतो. तर अकराशे चौसष्ट उबरचे आहे, चारशे पासष्ट ओला आहे, एकशे साठ प्रायव्हेट आहे, तीनशे अडतीसचा सीएनजी आणि चौदाशे एकावन्न टोटल आपलं प्रॉफिट. त्याच्यामधून तुम्हाला काय खर्च आहे, काय काढायचं आहे ते सगळं काढून टाका आणि मी तर म्हणेन हजार रुपये प्रॉफिट झालेला आहे आपला आजचा. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.